Shri Swami Samarth. Maharashtrain dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी साहित्य: एक वाटी शेंगदाणे घेतलेत, हीच अर्धी वाटी गूळ घेतला आहे, काजू, बदाम, इलायची, मनुके. तुम्हाला जर जास्त गोड करायचे असेल लाडू तर अजून गूळ घेऊ शकता. शेंगदाणे भाजून घेतले, गार झाल्यानंतर सालीसहित बारीक करून घेतले. इलायची टाकून घ्यायची, काजू टाकून घ्यायचे, बदाम टाकून घ्यायचे, मनुके टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं. गूळ टाकून घ्यायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. असा गोळा झाला पाहिजे. असे लाडू बनवून घ्यायचे. थोडासा दाब द्यायचा म्हणजे गोलाकार येईल. असं बनवून घ्यायचे. हे लाडू उपवासाला पण चालतील, लहान मुलांना शॉर्ट ब्रेकला पण चालतील. लाडू तयार झाले आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.